हो, माझं गोष्ट ते बरोबर आहे. तुमचं शेतीचा एक मेन पॉईंट येतो सुदर्शन. शेतीबद्दल काय विचार आहे तुझा?
आई नाना जर म्हटलं ना शेती सोडून ते, कारण नाना आत्ताच विहीर घेतली, कारण त्यांना शेतीतच काम करायचं होतं.
हं, हं,
हालाकी त्यांचे गुडघे बिडघे दुखतात समजा, त्यांना नाही जमत, पण तरी पण त्यांना आवड आहे शेतीची.
हं,
तर हे बघा, नाश्त्याची सोय चालू आहे, पोहे, त्याच्यानंतर केलेले कारले
बटाट्याची भाजी.
आणि बटाट्याची भाजी. तुम्ही म्हणत असाल बटाट्याची भाजी जास्त मला आवडते, त्याच्यामुळे जास्त बटाट्याची भाजी असते. हा सानवी नाहीत करमायला का?
पाणी नाही तर बंद बंद झाले, तोंड चुपचाप झाले.
हं, हं.
आणि आजीमुळं पण आजीला इकडं करमत नाही, कारण गावाकडं म्हटलं ना तर मोकळं राहत होतं.
हां, तेवढं आहे म्हणा. काहीतरी निर्णय तर काढावा लागेल ना सुदर्शन. बरं.
नानाची पहिल्यापासून इच्छा होती की आमच्या आमचं शेत जे आहे कोरडं होतं, म्हणजे विहीर वगैरे पाणी वगैरे नव्हतं. पण नाना जेव्हा कारखान्यात होते तेव्हा कारखाना.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा विषय, आज जायचं आहे आपल्याला पुण्याला. तू म्हणत असताना पुण्याला कशाला जायचं, तर पुण्याला जायचं आहे आपल्याला ओम भाऊला रूम बघून द्यायला. रूम बघून द्यायला म्हणजे गाडी पण घेऊन जायचं आहे, रूम बी बघायची आहे. आणि तो म्हणे चल म्हणे, कारण आता गाडी चालवायला पण कोणी तुम्हाला तर माहिती आहे, सोबत मी असतो, त्याच्यामुळं तो म्हणे चल म्हणे. तर म्हटलं चला. तर हे बघा सगळा पसाराच आहे आज घरात, कारण वैष्णवी नाही आहे, आईला एकटीला स्वयंपाक आणि ते कालच जायचं होतं आम्हाला, पण काल काही कारणामुळं आम्हाला उशीर झाला आणि गेलो नाही. तर ओम भाऊ म्हणे आज जाऊ म्हणे, तर म्हटलं ठीक आहे. तर त्याच्यासाठी रूम बघण्यासाठी जायचं आहे आपल्याला. आणि इकडं आईचा स्वयंपाक चालू आहे, कारण आता आम्हाला जायचं आहे, तर ते डब्बा बिब्बा भरती काय करायली नाही.
पोहे करायले नाश्त्याला, कारलं, बटाट्याची चटणी,
तर हे बघा नाश्त्याची सोय चालू आहे, पोहे, त्याच्यानंतर केलेले कारले
बटाट्याची भाजी.
आणि बटाट्याची भाजी. तुम्ही म्हणत असाल बटाट्याची भाजी जास्त मला आवडते, त्याच्यामुळे जास्त बटाट्याची भाजी असते. हा सानवी नाहीत करमायला का?
पाणी नाही तर बंद बंद झाले, तोंड चुपचाप झाले.
काल गेली तर सकाळपासून तिनं दोन ते तीन कॉल केले, पप्पा पप्पा, आजी, आई.
बडबड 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 सुरू असते ती. काय नाही अ भरा ना,
बाहेर नळाला पाणी येत आहे.
वल्याला बोलवा ना.
आणि गोलू आजी करमायला का?
हा बनवा हो, वल्याला बोलवा हो.
करमत नाही रे बाप्पा, पोरी वाचू.
आजीला आमच्या करमत नाही, कारण सगळ्यात जास्त तिचा जीव आजीत आहे. आणि आजी पण कालपासून गप गप बसायला लागल्या.
दारून कनी तू बस बस त्या दोन्ही कनी.
निधाची भांडणी.
ज्या बडबड बडबड करायची ती, तर व्हिडिओ कॉल केला तर दोन वेळेस आजीला आजी आजी, तिला पण तिकडे करमायलं नाही, त्याच्यामुळं ती मोबाईल हातात घेते, फोन लावा म्हणती, नाही का आजी?
हम्म.
आमची सगळ्यांची बडबडच शांत झाली, कारण ती नसली की करमत नाही आणि सवय नाही तिच्या असं जायची गावाला, नाही का रे?
गेलीच नाही आता किती दिवसाची पोळीपासून.
दीपावलीपासून गेलेलीच नव्हती, पण तिला पण तिकडे करमायला नाही. इकडं पप्पा पप्पा गाडीवर चला, इकडं चला, तिकडं चला, कोण आणा, बिस्किट आणा, चालूच राहायचं. आणि तुम्ही जे कालच्या शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट केला ते एकदम मस्त आहे आणि असाच सपोर्ट राहू द्या. तुला कधी जायचं आहे
कुठं?
दाभाडीला?
मला आता दहा तारखेचं लग्न आहे, पण मी म्हणलं वैष्णवीलाच करून टाका, आता मी काही येत नाही, मला डोळ्याचं ऑपरेशन करायचं तर.
आईला ऑपरेशन करायचं आहे डोळ्याचं, त्याच्यामुळं आपण तिलाच पाठवलं आहे. आणि ऑपरेशनच्या आधी ती जाऊन आली म्हणजे ताण नाही, कारण नंतर आईला एक एक दीड महिना ते आरामच करावा लागतो, नाही का रे?
हा.
त्याच्यामुळं आपण तिला नाही पाठवलं. आम्ही चाललो आहे आज पुण्याला. ओम भाऊला रूम बिम बघतो ना तिथं आता, नाही का?
हा, पुण्याला चालले. हा,
आता एक दोन दिवस नाही येणार आम्ही पण, त्याच्यामुळं डबल तुम्हाला जास्त करमणार नाही. आता दोघं तिघंच राहणार आहे तुम्ही. उद्या आज जाईल आणि दोन दिवसांना वापस येईल. का आणायचं आजी तिला
कोणाला?
सानूला? पण राहू द्या आता, काय आता
राहू दे बाबा.
चार पाच दिवस.
चार पाच दिवसानं येईन का?
हा, दहा तारखेचं लग्न झालं की लगेच
दहा तारीख कधी?
पाच दिवस राहील.
पाच दिवस राहिले अजून, पाच दिवसानं घेऊन येऊ तिला. आमच्या शेजारचे पण प्रीती वहिनी राजिका, त्यांना करमायला नाही, कारण तिचा दांगडू तिकडं, ती आवनीची बी आवनी आलीच नाही वाटतं इकडं,
हा, आणि येतच नाही.
आवनी काही इकडं आलीच नाही.
तर ह्या माणसाचे दोन तीन दोन तीन दिवसाला दोन तीन दिवसाला व्हिडिओ येतात, तुम्हाला माहिती असेल. आणि हा माणूस इकडे कपड्याच्या घड्या घालतोय कारण की आपल्याला उद्या निघायचं आहे. तर यांच्या मोठ्या भावाने यांचा मूड ऑफ केलेला आहे. मूड ऑफ केला आहे आपण माझ्यासाठी चांगली एक गोष्ट केलेली आहे. यांचा मोठा भाऊ इकडेच आहे. काय म्हणणं आहे रविबा तुझं?
नाही, मला वाटतं आता तुम्ही यायला लागले सगळे, तर मग आता सुदर्शननं पण आई वडील माझे आणि सुदर्शन फॅमिली सगळे आले तर बरंच होऊन जाईल. आता मी पण इथं राहतोच आहे आणि मी बऱ्याच दिवसापासून पुण्यात राहतो, तर आहे सगळं आता इथं जवळच्या जवळ सगळ्यांना राहता येईल. आणि सगळ्यात मेन म्हणजे आता मलाही बऱ्याच वर्षापासून आई वडिलांसोबत राहायला खूप आवडतं, तर मग आई वडील असतील तर बरंच होईल.
हम्म.
आणि सुदर्शनचं पण पुढचं समजा आता थोडंफार त्रास होईल शेतीचा, शेती आहे, आत्ताच विहीर घेतली आम्ही, तर ह्या गोष्टी ज्या आहेत आता त्याचं बघू, घरी डिस्कशन करू सगळे. पण मला तर वाटतं की सगळ्यांनी इथे यावं, कारण पुढं सानवीचं पण शिक्षण आहे, शिक्षण तिला पण शिकण्यासाठी जरा चांगली शाळा पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं तर चांगलंच होईल ना.
हो, माझं गोष्ट ते बरोबर आहे. तुमचं शेतीचं एक मेन पॉईंट येतो सुदर्शन, शेतीबद्दल काय विचार आहे तुझा?
आई नाना जर म्हटलं ना शेती सोडून ते, कारण नाना आत्ताच विहीर घेतली, कारण त्यांना शेतीतच काम करायचं होतं.
हं, हं,
हालाकी त्यांचे गुडघे बिडघे दुखतात समजा, त्यांना नाही जमत, पण तरी पण त्यांना आवड आहे शेतीची.
हं.
आणि विषय आजीचा पण आहे, आजीला करमल का नाही, आजी इकडे राहील का नाही.
आणि दुकानाचं
आणि मेन प्रश्न तर दुकानाच आहे,
दुकानाचं कसं करणार मग?
सगळे प्रॉब्लेमच आहे.
माझी तर पहिल्यापासून इच्छा होती तू इकडे यायला पाहिजे, पण दुकानाचाच विषय येतोय आणि शेतीचा पण विषय येतोय.
मग तिकडं सगळं सेट आहे ना की बाबा.
तर मला काय वाटतंय माहिती आहे का, एकदा तू नाही का नानाला त्यांना बोलून बघ ह्या गोष्टी, काय विषय आहे काय नाही.
नाही तसं आपण बोलून बघू, पण मला तरी वाटते की ते नाहीच म्हणतील, कारण क- पहिला प्रश्न ते विचारतील मग दुकानात काय करणार तुम्ही.
हम्म.
आणि शेती सोडून तर यायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे खेड्याकडे असल्या शेती सोडून येऊच वाटत नाही, कारण शेती म्हणजे सगळं काही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या हिशोबानं बघू आता, तसं बोलून बघल मी.
मला वाटतंय तू यायला पाहिजे.
आपल्याला वाटतं यायला पाहिजे, पण शेवटी त्यांचा बी विचार घेणे ना, कारण ते जर नाही म्हटले तर मग काय करणार. ते डायरेक्ट मला म्हणते तुला जायचं तू जा म्हणून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि आजीमुळं पण आजीला इकडं करमत नाही, कारण गावाकडं म्हटलं ना तर मोकळ्या राहत होत्या.
हां, तेवढं आहे म्हणा. काहीतरी निर्णय तर काढावा लागेल ना सुदर्शन. बरं.
नानाची पहिल्यापासून इच्छा होती की आमच्या आमचं शेत जे आहे कोरडं होतं, म्हणजे विहीर वगैरे पाणी वगैरे नव्हतं.
हम्म.
पण नाना जेव्हा कारखान्यात होते तेव्हा कारखाना सोडल्यानंतर त्यांची पहिली इच्छा होती की बाबा आपल्या शेतात विहीर असावी.
बर.
आणि त्या विहिरीसाठी त्यांनी लईच कष्ट घेतले, विहीर खोदली, आता पाणी पण आहे विहिरीला चांगलं.
हम्म. हम्म, हम्म.
तर आता त्यांचं ते सोडून येणं पण जरा अवघडच वाटतंय, त्यांना म्हणणं पण आमची डेअरिंग होणार नाही की त्या चला म्हणून. तरी आता बघूया, बोलून तर बघूया.
<laughs> म्हणजे माझ्या घरच्यांना नाही का तयार तयार करणं हे खूप मोठं मला टास्क होतं, त्यापेक्षा जास्त मोठं मला तुमचं वाटतंय.
हा वाटतं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या गोष्टी सोडून येणं अवघड वाटतंय त्यांना.
हां, तेवढं.
नाही तर बाकी काही नाही, आपण चला म्हटलं असतं तर आले असते ते.
पण ते हे ना सुदर्शन, मी तुला पहिल्यापासून बोललो होतो की बाबा तू माझ्यासोबत असला तर मला करमन तरी इकडं नाही का सुरई, काय वाटतं तुला?
नाही, तू जसं केलं केलं ना ओम, की तू घर कसं बांधलं तिथं, तसंच आम्ही पण घर आमचं एकदम मातीचं घर होतं, एकदम पडकं घर होतं.
हम्म.
आणि ते अं, किती चार पाच वर्ष झाले असेल. तर आई नानाला वाटलं की आता आपलं आयुष्य आता मस्त आहे, घर आयुष्यभराचं सगळ्यात महत्वाचं असतं घर असतं प्रत्येकाचं.
हां.
ते घर झालं आणि त्यामुळे त्यांना वाटलं आता वाटत वाटतंय आता की बस आता आपलं घर झालंय ना, आता आपल्याला काही टेन्शन नाही राहिलं आणि पाणी पण झालं शेतात. मग एवढं सगळं सोडून सगळं उचलून पुन्हा रेंटच्या घरात राहायला यायचं, हे जरा त्यांना अवघड वाटू शकतं.
हा, पण काहीतरी इथं राहून जर काही तुम्ही जागेचा बंदोबस्त पण केला तर सुदर्शन होऊ शकतो ना. रा
नाही केलं तर होईलच, पण मग शेवटी ते सोडून यायला पाहिजे, त्यांना इकडं करमायला पाहिजे.
हा, आता
डबल ते जर म्हटलं इकडं करमायला नाही, इकडं कशाला आणलं.
माझा माझा विचार काय माहिती आहे का, मा- मला पर्सनल असं वाटतं, मी फोर्स नाही करतोय, पण एकदा तुम्ही त्यांना बोलून बघा दोघं जण, काय विषय काय नाही, तुझ्या बायकोला पण विचारून बघ, नाही का.
नाही, बोलून बघूया, कारण
ते सानवीचा एक विचार केला तर व्यवस्थित होईल पुढचं. आणि पुण्याला शिफ्ट होऊन
सानवीचंही आहे आणि सगळं व्यवस्थित आहे पुण्यात पण.
मग
आताच आपल्याला संधी आहे, आता आपण काही बी करू शकतो, काम करू शकतो.
मग आणि मी तुला काय म्हटलं त्या दिवशीच की बाबा हीच वेळ आपल्याला पुणे सोडायची, आता तुम्ही सोडलं तर व्यवस्थित होणार, जालना सोडायची, कारण की आता याच्यानंतर नाही सोडू शकणार सुदर्शन कदाचित.
हे जालना सोडायचं
हा एकदा हे झालं, वय निघून गेलं, ते आपण काही नाही करणार तर मग तिकडं.
हां
डेअरिंग नाही होत नंतर वय निघून गेल्यावर. आता जी डेअरिंग होती ना
हां हां हां.
पण विषय एवढा म्हणजे दुकानाचा विषय, आपण दुकानामुळे निर्णय घेतला होता.
ती करू शकतो आपण. दुकानात लय मोठी गुंतवणूक आहे,
मी तेव्हापासून शब्द बी नाही काढला येण्याचा.
दुकानातली गुंतवणूक त्याचाही विचार करावा लागेल, त्याचं काय करायचं, कारण दुसऱ्याच्या भरोश्यावर तो होणार नाही दुकान.
हा ना, मग तेच ना, जर की तुझ्या घरच्यांची परमिशन असेल तर मग दुकानाचं काहीतरी नियोजन लावूया आपण. मी लावू लागतो तुला काहीतरी नियोजन.
मग मग ते जर हा म्हटले तर मग दुकानाचा विषय पुढचा आहे, कारण ते जर नाही जर म्हटलं तर मग काय करता येणार आपल्याला.
हां, एकदा घरी गेल्यावर त्यांचं नियोजन बघ काय तर विचार त्यांना कसं आहे काय आहे, तुमचं इच्छा आहे का बाबा पुण्याला यायची. मला वाटतं रविवारच्या सोबत राहण्यासाठी त्यांना होच म्हणतील कदाचित, असं मला पर्सनल वाटतंय.
नाही, मा मी म्हटलं तर ते होतीलच तयार, पण उगा मला पण काय वाटतं माहिती आहे का, त्यांची इच्छा नसताना मी आग्रह करून त्यांना इथं आणण्यात येणे, त्यांनी जर स्वतः जर तयार झाले की बाबा जाऊया आपण, तर मग बेस्ट आहे, चांगलंच आहे, मग काही अडचण नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बघू काय म्हणते तर ते.
ठीक आहे, तरी घरी गेल्यावर विचारून बघू, कारण ओम भाऊचं जर झालेलंच आहे आता, त्यांचं बघितलंय, त्याच्यामुळे काही विषय नाही आहे.
हम्म.
आता आपलं काम पण आटपलेलं आहे इथलं. उद्या गेल्यानंतर करतो मी चर्चा संध्याकाळी त्यांच्यासोबत.
हा चालतंय. बाकी निघायचं मग आता बाहेर, कारण की आजचा दिवस आहे आपल्याकडे, तर आज रूम वगैरे
येस.
चला जरा थोडं बाहेर फिरू जरा, कारण काल आणि परवाचा दिवस सगळा त्या नो ब्रोकर ब्रोकर आणि फ्लॅट मालकाशी बोलण्यातच गेलेला आहे.
बघायची. हां, रूम वगैरे बघूया. याच्यातच गेला कालचा दिवस. तर चला आम्ही निघतो आता बाहेर आणि बघतो काय मिळेल काय नाही.
येस.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला.
आणि दहा हजाराच्या जवळच आलेलो आहे आता.
तुमचं हां, आणि तुमचं मत काय आहे, सुदर्शन शिफ्ट व्हायला पाहिजे का पुण्याला, ते देखील सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.